राधानगरी तालुक्यातील राशिवडे येळवडे बायपास रिंग रोड रस्ता रोजगार हमी योजनेतून घाईगडबडीत निकृष्ट दर्जाचा केल्यानं रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहनधारकांना वाहन चालवणं जीवावर बेतण्याची शक्यता आहे. राशिवडे गावातून जाणाऱ्या या रस्त्यावर वारंवार वाहतूक कोंडी होत असते. याला पर्याय म्हणून राशिवडे येळवडे बायपास रिंग रोड करण्यात आला आहे. पक्का रस्ता करण्यासाठी रोजगार हमी योजनेतून सिमेंटचा रस्ता करण्यात आला आहे. मात्र हा रस्ता संबंधित ठेकेदारानं घाईगडबडीत निकृष्ट दर्जाचा केल्यानं या रस्त्यावर मोठमोठे खड्डे ठिकठिकाणी पडले आहेत. त्यामुळे या खड्ड्यात पावसाचं पाणी साचल्यानं वाहनधारकांना वाहन चालवताना रस्त्याचा अंदाज येत नाही. परिणामी लहान मोठे अपघात आणि गाड्यांचं नुकसान होत आहे. या खड्ड्यातील गढूळ पाणी रस्त्यावरून जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अंगावर उडून त्यांचे कपडे, गणवेश खराब होत आहेत. लोकप्रतिनिधी राधानगरी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यानं दखल घेऊन रस्त्यातील खड्डे मोजून पावसाळ्यानंतर रस्ता नव्यानं करावा अशी मागणी राशिवडीतील ग्रामस्थ आणि वाहनधारक करत आहेत.
राशिवडे बुद्रुक गावातील बायपास रोड, रिंग रोड, येळवडे ते परिते जाणारा रोड, या रोडवर गेले एक वर्षापूर्वी रोजगार हमी योजनेतनं रस्ता केलेला होता. त्या रस्त्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. ते काम अशा म्हणजे एक वर्षाच्या आतच या रस्त्याचे खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्ड्याचं काम एवढं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तर बांधकाम विभाग, पंचायत समिती यांना विचारणा धारणा केली असता रस्त्याचे खड्डे भरणे किंवा नवीन रस्ता आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टदार करून घेतो असं गेले वर्षभर सांगत आहेत, तरी अद्याप ते रस्ता झालेला नाही. या रस्त्यावर जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यामध्ये दवाखान्याला जाणारे पेशंट, परत शाळेला जाणारे विद्यार्थी, तसेच वाहनधारकांच्या गाड्यांचा रस्त्यांचा अंदाज खड्ड्यांचा न आल्यामुळे अपघात होत आहेत. तरी याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन तातडीने रस्ता करण्याची व्यवस्था लावावी.